जेजुरीमध्ये काही ठिकाणी पाणी कमी दाबाने येत आहे, काही ठिकाणी पाणी येतच नाहीये. तर अशा सर्व ठिकाणांना भेटी देऊन त्या ठिकाणचे वॉल असतील, गळती असेल, निष्कारण पाणी वाया चाललेलं असेल, तर ह्या गोष्टी सगळ्या लक्षात घेऊन आहे हे पाणी व्यवस्थित पोचवणं आणि आदरणीय अजितदादा पवारसाहेब यांच्या माध्यमातून आणि आत्ताचे आपल्या तालुक्याचे आमदार आदरणीय विजयबापू शिवतारे यांच्या संपर्कात येऊन दादांनी ज्या पद्धतीने आपल्याला सांगितले की तुम्हाला मी पाणी कमी पडून देणार नाही, आज आपल्याला जे पाणी येतंय हे धरून चाला, आपल्याला पाण्याची दोन हजार पन्नास सालापर्यंतची योजना जी आहे ती दहा शंभर टक्क्याची योजना आहे असं धरून चाला. पैकी आपल्याला फक्त आत्ता पाच टक्के पाणी येतंय, हे तुमच्या मांडकीवरून येतंय आणि आपल्याला लागतंय पंधरा टक्के. तर आपण आता हे जे दहा टक्केचा गॅप आहे मधला, हा आपण आता आपल्याच मध्ये पाणी थोडंसं काटकसर करून पाण्याची गळती थांबवून किंवा योग्य प्र पाण्या योग्य प्रकारे पाण्याचं व्यवस्थापन करून ते ॲडजस्ट करूया आणि येत्या पाच ते सहा महिन्यामध्ये जेजुरीची पाण्याची पुढच्या पन्नास वर्षाची सोय ही कशी होईल हे आपण उद्घाटन पहिलं त्या ठिकाणी अजितदादांच्या माध्यमातून त्या योजनेचं करणार आहोत आणि लवकरात लवकर ती योजना कशी सुरू होईल, साधारणतः ऐंशी करोडची ती योजना आहे आणि ती योजना जेजुरीची आपण त्याला अमृत योजना म्हणू की जेजुरीसाठी जे खऱ्या अर्थाने अमृत येतंय ते पाणी म्हणजे आपल्या येणाऱ्या भाविकांसाठी, येणाऱ्या व्यावसायिक असणाऱ्या व्यावसायिकांसाठी आणि इथल्या नागरिकांसाठी स्वच्छ पाण्याचा पुरवठा, त्याच्यामध्ये जलशुद्धीकरण केंद्र मोठं आहे. या ठिकाणी दादांना, आदरणीय दादांना मी विनंती करणार आहे की जेजुरीच्या आपल्या होळकर तलावावरती देखील एक जलशुद्धीकरण केंद्र असावं की जेणेकरून होळकर तलावावरती जे पाणी येतं ते दुष्काळी काळामध्ये फिल्टर त्याच ठिकाणी होऊन तात्पुरत्या स्वरूपात का होईना त्या पाण्याचा उपयोग करता येईल आणि या ठिकाणच्या साधनसामग्रीचा नगरपालिकेच्या तंतोतंत उपयोग हा डागडुजी करून स्वच्छता ठेवून केला पाहिजे. घराप्रमाणे वस्तू खराब झाली की भंगारामध्ये फेकून दे आणि फेकून दिलेली वस्तू विकून टाक असे प्रकार आता चालणार नाहीत. जेजुरी नगरपालिका ही माझी माझा गाव मेरा गाव मेरा देश याप्रमाणे चालवावी लागणार आहे.